नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण राज आवल्यांचा लोणचा घालणार आहोत. तो झटपट होणार आहे. अर्धा किलो आहे ते राज आवले आणि हा लोणच्याचा मसाला आहे. हा तेल गरम करून थंड केलेला आहे. हळद आहे, चवीप्रमाणे मीठ. रेसिपीला सुरुवात करूया. आवले आहेत ते आपण वाफेवरती ठेवूया. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवले आहे. तर इथे पाच मिनिटासाठी आपण आवले हे वाफ घेऊया झाकण ठेवून. तर इथे मी पाच मिनिटं वाफ घेतले. आता आवले आपले थोडे नरम झाले. आता आपण हे काढून घेऊया. हे आवले आपण आता थंड करून घेऊया आणि नंतर त्याला मसाला लावायचा आहे. आता आपण लोणचा तयार करायला सुरुवात करूया. तर इथे मी थोडीशी हळद घेतली, त्याच्यानंतर चवीपुरता मीठ आणि हा रेडीमेड मसाला आहे लोणच्याचा. एवढा सोपा आहे मसाला. लोणचा करायला गेलं तर एकदम सोपा आहे आणि एकदम टेस्टी पण लागतो आणि आरोग्यासाठी सुद्धा हे आवले चांगले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आवल्याचा लोणचा घरगुती. आता आपल्याला हे ह्याला बरणीत भरून ठेवायचं आहे. आता आपलं मिक्स झालंय चांगला मसाला लावून. तर ही बरणी काचेची आहे. काचेच्या बरणीत लोणचं भरून ठेवायचं म्हणजे चांगला टिकून राहतो. तर आपण हे आवले सगळे असे भरून घेऊया.
तर इथे आपले आवले भरून झालेत. आता ह्याच्यामध्ये आपण हा थंड तेल ओतूया. गरम गरम करून घेतलेला आहे हा तेल. तर आपल्याला एक इंच वरती ठेवायचा आहे आवल्यांच्या. जसं जसा मुरत जाईल लोणचा तसा चवीला छान लागेल. तर इथे आपला असा आवल्याचा लोणचा तयार झालाय. तर आपण हा असा ठेवून देऊया. चार दिवसानंतर तुम्ही खायला घेऊ शकता. तर हा बघा आपला असा लोणचा तयार झालेला आहे आवळ्याचा. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर आपला हा आवळ्याचा लोणचा तयार झालाय. आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे आणि चपाती बरोबर सुद्धा खायला मस्त लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.